तारिक परवीन गँगस्टर दाऊद इब्राहिमचा पूर्व सहकारी बळजबरी करत दहा लाखांची वसुली करण्यास गेला होता. मुंबईच्या डोंगरी भागातील ड्रायफ्रूटचे व्यापारी यांना अनेक वेळा धमकावणारे फोन येत होते. एजाज लकडावाला बोलतोय, माझा माणूस परवीन येईल, त्याला दहा पेटी दे, समजलं ना? ना लकडावाला ना त्याचं कलेक्शन एजंट परवीन कुणालाच माहीत नव्हते की त्याचे हे बोलणे मुंबई क्राईम ब्रँच ऐकत होती. यानंतर एक टीम जी त्याच्या मागावर होती त्यांनी त्याला अटक केली. कुख्यात गुंड एजाज लकडावाला एका काळात दाऊद इब्राहिमचा मित्र होता. त्यानंतर तोच त्याचा शत्रू बनला आणि जानेवारी दोन हजार वीस मध्ये त्याला अटक झाली. पण गजाआड गेला तरी त्याचा वसुलीचा धंदा तसाच सुरू होता. हा खुलासा तेव्हा झाला जेव्हा अंबानी स्फोटक प्रकरणात मुंबई पोलीस मुख्यालयाला हादरवून सोडले. नवनियुक्त डीजीपी संजय पांडे यांनी धुरा सांभाळली. लकडावालाच्या नेटवर्कमध्ये अनेक पोलीस अधिकारी देखील आहेत, जे ठरवतात की कोणाला निशाणा बनवायचा आणि किती रक्कम वसूल करायची. कथितरित्या इशारा करत त्यांनी म्हटलं की गँगस्टरची पोहोच वरपर्यंत आहे. माझे बॉस मोठे मोठे I P S आहेत, काय समजले ना? पांडेद्वारा देण्यात आलेल्या याच रिपोर्टला मुंबई पोलीसच्या वरिष्ठ अधिकारी आणि एक उच्च पदस्थ नोकरशहाने लगेच दडपवून टाकले. एक कटुसत्य हे आहे की वसुली ही व्यापार, पोलीस, राजकारण आणि गँगस्टर्सच्या चौकात सापडते. मुंबईमध्ये हफ्ता किंवा साप्ताहिक हप्ते यांचा जन्म ब्रिटिश काळात व्यापारादरम्यान झाला होता. त्याचाच मोठा भाऊ वसुली याचा प्रवेश बहुधा गुजरात मार्गे मुंबईमध्ये झाला, जेव्हा एकोणीसशे साठ मध्ये तिथे दारूवर बंदी घालण्यात आली. अब्दुल लतीफ, ज्याच्या जीवनावर शाहरुखचा चित्रपट रईस आधारित आहे, गुजरातच्या जुगाराच्या अड्ड्यांवर अवैध दारू विकत त्याने आपले वर्चस्व स्थापित केले होते. अर्थातच पोलिसांना हफ्ता देऊन. अवैध दारूच्या व्यवसायासोबत त्याने अहमदाबादच्या श्रीमंत लोकांकडून पैसे उकळण्यास सुरुवात केली. अब्दुल ही अवैध दारू मुंबईचा डॉन वरदराजन मुदलियारकडून मागवत असे, ज्याला सायन भागात तमिळ लोक अण्णा म्हणून बोलवत असत. त्याच्यावर तमिळ चित्रपट नायकन आणि हिंदी चित्रपट दयावान बनला आहे. वरदराजनने देखील दारूच्या तस्करीसोबतच गोदीतून चोरी आणि सुपारी घेऊन हत्या करत आपला धंदा वाढवला. सोबतच त्याने सामान्य जनतेला हक्क मिळवून देण्यासाठी न्यायालय देखील भरवले. एकोणीसशे साठ आणि एकोणीसशे सत्तरच्या दशकात मुंबईमध्ये तीन डॉन होते, करीम लाला, वरदराजन आणि हाजी मस्तान, ज्याला अमिताभ बच्चनच्या दीवार चित्रपटाने खूप फेमस केले. तिघांनी सल्लामसलत करून मुंबई शहराला वाटून घेतले आणि आपापल्या भागांवर राज्य केले. कधीकधी त्यांच्यामध्ये गँगवॉर होत असे, पण सामान्य जनतेच्या नजरेपासून दूर. वेश्या व्यवसाय, सोने, विदेशी दारू, इलेक्ट्रॉनिक्स इत्यादीची तस्करी आणि व्याजावर उधार पैसे देणे हे त्यावेळेसचे मुख्य बेकायदेशीर व्यवसाय होते. एकोणीसशे सत्तरच्या दशकात इंदिरा गांधींच्या कार्यकाळात सत्त्याण्णव टक्के आयकर दर झाल्यामुळे अनेक व्यवसाय हे रोख रक्कम देवाणघेवाण करून केले जात होते, ज्यामुळे काळा पैशांची अर्थव्यवस्था मजबूत झाली.
या गँग्सनी याच कारणाचा फायदा उचलत एक हिस्सा व्यापाऱ्यांकडून सुरक्षा शुल्क म्हणून घेण्यास सुरुवात केली. ठरवण्यात आलेली रक्कम म्हणजेच हफ्ता आणि त्याला प्राप्त करण्याचा मार्ग म्हणजेच वसुली. एकोणीसशे ऐंशीच्या दशकाच्या सुरुवातीस करीम लालाला आव्हान देत एक रक्तरंजित युद्ध झाले. त्यात एक सेवानिवृत्त पोलीस कॉन्स्टेबलचा मुलगा दाऊद इब्राहिम विजयी झाला. डॉनची ही पुढील पिढी hotel, dance bar, travel agency आणि शॉपिंग मॉल सारख्या व्यवसायांमध्ये गुंतवणूक करू लागली. दाऊद इब्राहिमने दक्षिण मुंबईवर आणि मुंबईच्या पश्चिमी समुद्र तटांवर कब्जा केला, ज्यामुळे गुजरात आणि दुबईला होणाऱ्या समुद्री मार्गांच्या तस्करीवर त्याचे नियंत्रण राहील. त्याचे प्रतिद्वंद्वी हे मुंबईच्या अन्य भागांवर आपले वर्चस्व कायम ठेवून होते. छोटा राजन मुंबईच्या मध्य भागातील चेंबूरमध्ये आणि अरुण गवळी उर्फ डॅडी दक्षिण मुंबईच्या भायखळा भागातून, जिथे असलेली दगडी चाळ त्यांचा गड मानली जाते. मुंबई शहरात पण बंद असलेल्या मिल्सच्या जमिनींच्या भावांमध्ये अचानक वृद्धी झाल्यामुळे अनेक विवाद झालेत, ज्यामध्ये गँगस्टर्स निर्णायक बनले. खटाऊ मिलचे मालक सुनीत खटाऊ यांच्या भायखळ्यातील तेरा एकरांची मिल असलेली जमिनीसाठी पासष्ट कोटी मिळत होते. त्यावेळेस ती रक्कम खूप मोठी होती. पण समस्या ही होती की मिलचे साडेचार हजार कर्मचारी त्या विरोधात उभे होते. खटाऊ हे अरुण गवळी यांना भेटण्यासाठी गेले, ज्यांना ते नियमित रूपाने सुरक्षा शुल्क देत आले होते. मी आजपर्यंत तुमचा एकही हप्ता चुकवलेला नाही. हा सौदा पूर्ण करण्यासाठी मला मदत करा. मी तुम्हाला देखील नक्की खुश करेन. गवळी यांनी पाऊल उचलत युनियनच्या अध्यक्षाला हटवून त्याच्या जागी एक नवीन समजूतदार व्यक्ती नियुक्त केली. दुर्दैवाने गवळी यांचा प्रतिद्वंद्वी अमर नाईकच्या गँगने सुनीत खटाऊ यांना रेसकोर्स जवळील त्यांच्या मर्सिडीज बेन्झमध्ये गोळ्या घालून ठार मारले आणि हा सौदा थांबवला. आता सोबतच मादक पदार्थांची तस्करी, अवैध शस्त्रांचा व्यापार, नकली नोटा छापणे आणि पुरवणे, सुपारी घेऊन हत्या करणे इत्यादी हप्ता वसुलीसोबत सुरू झाले. मुंबईचा नकाशा बदलू लागला आणि त्याचसोबत हप्ता वसुलीच्या नवनवीन युक्त्या उदयास आल्या. तसेच आता फक्त पैसे मागितले जात नव्हते. जमिनींवर कब्जा, जुन्या इमारतींच्या पुनर्विकासाची कामे किंवा रिअल इस्टेटमध्ये स्लीपिंग पार्टनर पैसे गुंतवण्यास अंडरवर्ल्डने सुरुवात केली. मुंबईच्या जुहू भागातील बिल्डर प्रदीप जैन यांना दाऊदचा पूर्व सहकारी अबू सालेमने अनेक धमकावणारे फोन केले. तुझा डोंगरीतला जागेचा एक हिस्सा मला दे, नाहीतर स्वतःचे म्हातारपण बघू शकणार नाहीस तू. आकडेवारी बघता जैन कुटुंबाने त्यांना एकूण साठ लाख रोख आणि त्याच किमतीचे अंधेरीमध्ये तीन फ्लॅट्स देखील दिले, पण ती जागा दिली नाही जी सालेमने मागितली होती. अर्थातच त्याचा काही फायदा झाला नाही. प्रदीप यांची त्यांच्या जुहूच्या ऑफिसमध्ये हल्लेखोरांनी गोळ्या घालून हत्या केली. त्यांच्या तेराव्याचा कार्यक्रम सुरू होता आणि जैन यांच्या विधवा पत्नीला एक फोन आला.
फोनवर त्यांचा पतीचा मारेकरी अबू सालेम होता. <laughs> कसे वाटतंय आता? सालेम तरीही शांत बसला नाही. प्रदीप जैन यांचे लहान भाऊ सुनीत यांना तो धमक्या देऊ लागला. आता तुझ्या मरणाची तयारी कर. विडंबना अशी आहे की त्यावेळेस त्यांना इन्स्पेक्टर सुनील माने यांनी वाचवले. हो, अगदी बरोबर, तेच सुनील माने ज्यांनी मनसुख हिरेन यांची हत्या करण्यात सचिन वाझे यांना मदत केली होती. पण या गोष्टीची कोणतीच गॅरंटी नव्हती की प्रदीप जैन यांनी मागितलेली जागा अबू सालेमला दिली असती तर ते जिवंत राहिले असते. फक्त सहा महिन्यानंतरच एका अन्य घटनेत बिल्डर ओम प्रकाश कुकरेजा हे आपल्या चेंबूरच्या ऑफिसमध्ये झोपले होते, तेव्हा अबू सालेमच्या तीन शूटर्सने त्यांच्या कॅबिनमध्ये घुसून त्यांची हत्या केली. न्यायालयात विचारपूस केली असता अबू सालेमने म्हटले, कुकरेजा हा छोटा राजनला हप्ता देत होता आणि त्याचा फायनान्सरही होता. त्याने माझी मागणी नाकारली, त्यामुळे मला राजनची कमाई कट करण्यासाठी असे करावे लागले. हा मुंबई बॉम्बस्फोट बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णवच्या नंतरचा काळ होता. दाऊद दुबईला पळून गेला आणि आता मैदान खाली होते. त्यामुळे बाकी सर्व गँग मुंबईमध्ये आपले साम्राज्य जमवू पाहत होती. जसे की रवी पुजारी, जो बॉलिवूडसारखा देखावा करत स्टार्ससारखी लाईफस्टाईल ठेवत असे. मुंबईच्या भ्रष्ट बिल्डरांची लॉबी या गँगस्टर्सच्या कमाईचा मुख्य स्रोत होता. पण रिअल इस्टेटमध्ये मंदी आली आणि कमाईसाठी दुसरीकडे अंडरवर्ल्ड वळले आणि मग अंडरवर्ल्डची बॉलिवूडमध्ये एंट्री झाली आणि हफ्ता वसुलीने एक नवीन रूप घेतले. चित्रपटांचे विदेशात रिलीज करण्याचे अधिकार नवीन वसुली बनली. मला तुझा चित्रपट हॅपी न्यू इयरचे विदेशी राईट्स दे. दाऊद इब्राहिमने आपल्या गर्लफ्रेंडला मुख्य भूमिकेत घेण्याची मागणी केली. ते माझी खास आहे, चित्रपटात घे तिला, समजलं ना? जेव्हा निर्माता जावेद सिद्दीकी यांनी अनिता अयूब हिला चित्रपटात घेण्यास नकार दिला, तेव्हा गँगस्टर्सच्या हिटमॅनने त्यांना गोळ्या झाडून ठार मारले. सुदैवाने संजय दत्त यातून वाचला. जोडी नंबर वन मध्ये या सर्व गोष्टींची त्याला कल्पना नव्हती आणि मोनिका बेदीसोबत त्याला निवडण्यात आले. नाखुश संजू बाबाने निर्देशक डेव्हिड धवनला तक्रार केली. काय यार डीडी, गोविंदाला ट्विंकल सारखी स्टार आणि मला मोनिका बेदीसारखी बी ग्रेड हिरोईन दिलीस. मला नाही वाटत हा चित्रपट मी करायला हवा. आणि मग त्याला एक फोन आला. स्वतःच्या जीवावर प्रेम असेल तर चुपचाप चित्रपट कर आणि रोमॅन्टिक सीनमध्ये त्याला कसून पकडायचं नाही, आपल्या मर्यादेत राहा, समजलं ना? मग संजय दत्त मोनिकासोबत नाही तर मोनिका वहिनीसोबत काम करताना आपल्याला दिसला. पोलिसांनी बॉलिवूड अंडरवर्ल्ड कनेक्शनवर तपास सुरू केला आणि गँगस्टर आपल्या पारंपरिक बळजबरी करून वसुली करण्याच्या व्यवसायात परतले. संगीत कंपनी टी सिरीजचे मालक गुलशन कुमार यांच्याकडे अबू सालेमने दहा कोटी मागितले. सांगून टाक त्याला मी नाही देणार, माझ्या मेहनतीची कमाई आहे. बारा ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णवच्या सकाळी नेहमीप्रमाणे गुलशन कुमार शिवमंदिरात प्रार्थना करण्यासाठी गेले. सालेमच्या तीन शूटर्सनी त्यांचा पाठलाग सुरू केला. फिल्मी टोमणे मारत त्यांनी गोळ्या घालत त्यांना म्हटले, इथे खूप पूजा केलीस, आता वर जाऊन कर. निर्देशक मनमोहन शेट्टी आणि राजीव राय दोन्ही हप्ता देण्यास नकार दिल्यानंतर देखील अबू सालेमच्या गोळ्यांपासून वाचले. राय यांनी त्रिदेव सारखे हिट चित्रपट बनवले. त्यांनी भारत सोडून लंडनमध्ये राहण्यास सुरुवात केली. जानेवारी दोन हजार मध्ये जेव्हा राकेश रोशनने आपल्या ब्लॉकबस्टर कहो ना प्यार है चित्रपटाचे विदेशी अधिकार सालेमला सोपण्यास नकार दिला, तेव्हा सालेमच्या लोकांनी त्यांच्या ऑफिस बाहेरच त्यांना गोळ्या घालण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने ते त्या हल्ल्यातून सुखरूप निघाले. निर्माता रामगोपाल वर्मा, सुभाष घई, जे पी दत्ता आणि इतर लोकांनी पोलीस सुरक्षेची मागणी केली. आधीसारखेच हे सर्व डॉन पोलिसांच्या भीतीने विदेशात पळून गेले, पण इतरांप्रमाणे त्यांनी देखील विदेशात बसून आपली शिकार करण्यास सुरुवात केली. छोटा शकील, फहीम मचमच, सलीम लंगडा आणि राशीद मलबारी सर्व दुबईमध्ये गेले. दाऊदसाठी ते दुबई, कराची, मुंबई नेटवर्कद्वारे सर्वात मोठा वसुली रॅकेट चालवू लागले. मुंबईमध्ये आपल्या खास माणसांना नेमून त्यांनी हा व्यवसाय सुरू ठेवला. रवी पुजारीची गँग मुंबईच्या डोंबिवली, मंगलोरच्या कोकण भागात आणि उत्तर प्रदेशच्या आझमगड भागात बेरोजगार युवकांना शस्त्रे चालवण्याचे प्रशिक्षण देत असे. हे युवक सहसा अयशस्वी ठरायचे, पण फक्त पाच ते दहा हजार रुपयांसाठी ते साहसी हल्ले करायचे. यामुळे त्यांनी जी दहशत पसरवली त्यामुळे अनेक लोकांकडून त्यांनी कोट्यावधी रुपयांची वसुली केली. मुंबई पोलिसांना टाडा, पोटा आणि मकोका सारखे कठोर कायदे लावून त्यांच्यावर नियंत्रण आणण्याचे खूप प्रयत्न देखील केले, पण कायद्यातील पळवाटांचा उपयोग करत ते बहुधा स्वतःला वाचवून घेत होते. ज्युलिओ रिबेरो, ज्यांनी एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये मुंबई पोलीसचे आयुक्तपद सांभाळले, त्यांनी या गँगस्टर्स विरुद्ध कठोर कारवाईची सुरुवात केली. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये मन्या सुर्वे हा पहिला गँगस्टर होता ज्याला इन्स्पेक्टर इशाक बागवान यांनी एन्काउंटरमध्ये संपवले. जॉन अब्राहमचा लोकप्रिय चित्रपट शूट आउट ॲट वडाला याच एन्काउंटरवर आधारित आहे. अन्य ऑफिसर्स एमॅन्युअल अमोलिक, राजन कटदरे, केशव सहस्त्रबुद्धे, सुरेश वल्लीशेट्टी, राजन तळपदे आणि राजत तंभत यांनी रिबेरो यांच्या रणनीतीला सगळीकडे लागू केले. लोकप्रिय एन्काउंटर नीतीवर कोणीच प्रश्न उभे केले नाहीत. तसेच अंडरवर्ल्डचे कंबरडे मोडण्यासाठी हे एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे असे मानण्यात आले. एकोणीसशे नव्वदच्या दशकात खास करून एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटानंतर सर्वात जास्त एन्काउंटर झाले. त्यात सर्वात जास्त प्रसिद्ध झाला मुंबईच्या लोखंडवाला कॉम्प्लेक्समध्ये झालेला एन्काउंटर, जे A C P A A Khan यांच्या नेतृत्वाखाली झाले.
दाऊदचा विश्वासू साथीदार माया डोळस आणि त्याचे चार साथीदार जे कॉम्प्लेक्समध्ये लपले होते त्यांना गोळ्या घालण्यात आल्या. विवेक ओबेरॉयचा लोकप्रिय चित्रपट शूटआउट ॲट लोखंडवाला याच एन्काउंटरवर आधारित आहे. एक विशेष टीम ज्या ज्युनियर सोबत मिळून सिनियर ऑफिसर हे ऑपरेशन करत असत, ज्यात सचिन वाझे देखील खूप यशस्वी राहिले. नियमाच्या वर्तुळातून बाहेर पडत प्रत्येक टीम वेगवेगळ्या रणनीती बनवून एक एक गँग संपवू लागली. असे म्हणतात की अरुण गवळी इन्स्पेक्टर साळसकर यांना इतके घाबरायचे की दगडी चाळीतील महिला गवळींना चारी बाजूंनी घेरून त्यांना पळून जाण्यास मदत करत असत. असे म्हटले जाते की एकोणीसशे त्र्याऐंशीच्या ह्या I P S बॅचने एकूण एक हजार गँगस्टर्सचा खेळ संपवला. या बॅचला इमानदार माजी डी जी पी अरविंद इनामदार यांनी नाशिकच्या पोलीस ट्रेनिंग स्कूलमध्ये प्रशिक्षण दिले होते. पण त्यांच्या या रणनीतीमध्ये देखील काही कमतरता होत्या. पैशांचा लोभ हा मुंबई पोलिसांमध्ये देखील पसरला. प्रदीप शर्मा पन्नास हजार रुपये पगार असलेले अधिकारी सर्वात आधी नजरेत आले, जेव्हा त्यांच्याकडे एकोणचाळीस कोटींची संपत्ती आहे असे निदर्शनास आले. दोन हजार आठमध्ये एका बिल्डरकडून जबरदस्तीने वसूल करण्याच्या आरोपाखाली ठाण्याचे रवींद्र आंग्रे यांना अटक झाली. दया नायक यांच्यावरही अनुचित आरोप लावण्यात आले. जेव्हा हे निदर्शनास आले की त्यांच्याकडे दुबईत हॉटेल, स्वित्झर्लंडमध्ये संपत्ती आणि अनेक आरोपींसोबत त्यांचे संबंध आहेत, त्यामुळे त्यांना सेवेतून निलंबित करण्यात आले आणि नंतर परत दोन हजार बारामध्ये ते सेवेत रुजू झाले. दोन हजार सतरामध्ये हे आरोप लावण्यात आले जेव्हा सचिन वाझे निलंबित होते की पोलिसांच्या खाकीमध्ये काही जण बिल्डरांना हप्ता न दिल्यामुळे अटक करण्याची धमकी देत असत. पोलीस त्यांच्या क्षेत्रातील भाई बनून बसले आहेत असे वाटायला लागले होते. याच कारणामुळे दोन हजार आठमध्ये अनेक वरिष्ठ इन्स्पेक्टर्सनी पदोन्नती घेऊन सहाय्यक पोलीस आयुक्त पद सांभाळण्यास नकार दिला, कारण त्यांचे त्यांच्या पोलीस ठाण्याच्या क्षेत्रात स्वतःचे एक वेगळे राज्य निर्माण झाले होते, जिथले राजा ते स्वतः होते. दोन हजार तेरामध्ये देखील बावीस अन्य इन्स्पेक्टर्सनी अशा प्रकारच्या प्रमोशन्सना नकार दिला. ते देखील डॉनसारखे लहान सहान वसुली करत होते, वाहतुकीचे नियम तोडल्यामुळे किंवा लहान दुकानदारांकडून वसुली घेऊन. नंतर ते रेस्टॉरंट, बार आणि अवैध व्यावसायिकांकडून पैसे उकळू लागलेत. लवकरच ही रक्कम त्यांची स्वतःची सेटिंग म्हणून वर पोचवली जाऊ लागली. नेत्यांनी त्याकडे दुर्लक्ष करत आपला हिस्सा ठेवून घेण्यास सुरुवात केली आणि तीच रक्कम ते निवडणूक निधी म्हणून वापरू लागले. हा एन्काउंटर नीतीने शहरातील गँगस्टर्स नक्कीच संपवले, पण आता तीच जागा पोलिसांनी घेतली तर जनतेने बघायचे तरी कोणाकडे? आपल्याला काय वाटते ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवार आणि कुटुंबियांसोबत नक्की शेअर करा.